मी API Amol Kolhe, police station Watoda. शासनाच्या वतीने आज राष्ट्रीय एकात्मता दिवस म्हणून वल्लभभाई पटेल यांची आज जयंती, 150वी जयंती, त्यानिमित्त रन फॉर युनिटीचा कार्यक्रम ठरवलेला होता. या संघटनेच्या तर्फे आणि सनातन हिंदू संघटनेच्या तर्फे आणि राऊत सर यांच्या अकॅडमीतर्फे यांच्याकडून सहकार्य लाभलं, त्यामुळे खूप खूप सर्वांचे धन्यवाद. आणि या दिनानिमित्त राष्ट्रीय एकात्मता दिवस म्हणून हा साजरा केला जाणार. Thank you.
किती किती किलोमीटर पर्यंत आज रनिंग करण्यात आली होती काय?
2 किलोमीटरपर्यंत रनिंग करण्यात आली होती. त्यात 300 ते 350 स्पर्धक भाग घेण्यात आलेले.
आज या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त व वाठोडा पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने व सनातन हिंदू जागरण समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती एक रॅली काढून इथे काढण्यात आलेली आहे. या ठिकाणी एज्युकेअर ट्युशन क्लासेसचे जे राऊत सर आहे यांचे विद्यार्थी क्लासेसमधले या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभाग झालेले आहे. विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष होता, आनंद होता की सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती ही मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी करण्यात आली. यामुळे आपल्या समाजात एक मोठा एक संदेश जाईल की सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवन काळ जो होता तो ज्या जीवनकाळामध्ये आपल्या भारताला जो लाभ मिळाला याबद्दल एक संदेश आम्ही पोलीस स्टेशन मार्फत व सनातन हिंदू जागरण सेवा समिती मार्फत या ठिकाणी आम्ही जनतेमार्फत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
मी सनातन हिंदू संस्कार जागरणचा सदस्य आहे आणि धन्यवाद मानतो वाठोडा पोलीस स्टेशन ठाणे, त्या ठाण्याचे मुख्य PI Borade साहेब, सपाटे साहेब आणि अमोल कोल्हेजी साहेब यांनी आम्हाला वेळेवर येऊन ह्या कार्यक्रमाचं मार्गदर्शन केलं व ह्या कार्यक्रमाला आमचा सहभाग लाभो यासाठी त्यांनी सुद्धा प्रयत्न केले आणि त्यांच्यामार्फत आम्ही हा श्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही जे आज कार्य केलं आहे त्या कार्याचा उद्देश एकच होता की लोकांना थोर महापुरुषाच्या जीवनचरित्राविषयी माहिती व्हावी आणि त्यांचं या भारतामध्ये काय योगदान आहे हे योगदान सर्वसामान्य लोकांना कळावं. त्याकरिता आम्ही आज जो कार्यक्रम राबवला आहे आणि त्या कार्यक्रमाला जे आम्हाला प्रतिसाद मिळाला त्याबद्दल पण मी सर्वांचे आभार मानतो आणि इतके बोलून माझे शब्द संपवतो.
एक सामाजिक कार्यकर्ता. आज इथे आम्ही खरबीमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त 150व्या जयंतीनिमित्त इथे उपस्थित झालेलो आहोत. पोलीस स्टेशन वाटोडा आणि सनातन हिंदू संस्कार जागरण समिती खरबी आणि एज्युकेअर कोचिंग क्लासेस तर्फे इथे एका रॅलीचं आणि धावणी स्पर्धेचं एक आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये आम्ही भरपूरसे लोक इथे उपस्थित होतो.
आणि त्यामध्ये असं बघितलं की सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आहे. सरदार वल्लभभाई पटेल हे देशाचे पहिले उपप्रधानमंत्री आणि पहिले गृहमंत्री होते. त्यांनी देशाच्या राजकारणामध्ये त्यांचं भरपूर खूप जास्ती महत्वपूर्ण योगदान होतं. त्यांनी भारतात स्वातंत्र्य झाल्यानंतर त्यांनी भरपूरशा संस्थांना त्यामध्ये विलीन केले. सरदार ही पदवी त्यांना महिलांनी दिलेली होती. काही महिलांबद्दल त्यांचं कार्य अभूतपूर्व होतं आणि त्यांना सरदार ही पदवी सुद्धा महिलांनी दिलेली होती आणि अशा म्हणून त्यांना एक लोहपुरुष म्हणून पण उपाधी देण्यात आलेली होती. असे सरदार वल्लभभाई पटेल हे आपल्या देशाचे पहिले उपप्रधानमंत्री होते आणि याबद्दल आम्हाला गर्व आहे आणि अभिमान आहे.
सुभाष राजाराम गुजरकर, जिल्हा परिषद सदस्य, नागपूर. आज सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त इथे हा कार्यक्रम विश्व हिंदू परिषद संघटनेमार्फत राबविण्यात आला, तसेच सनातन हिंदू परिषद मार्फत राबवण्यात आला. तसेच वाठोडा पोलीस स्टेशनचे API Kale sir, Patil sir यांच्या विद्यमानाने आणि सर्व पदाधिकारी एक मॅरेथॉन म्हणून इथं आयोजित करण्यात आली आहे आणि एक एकात्म हिंदू एकात्मच्या वतीने एक जनतेला चांगला संदेश देण्यात आला की रॅली काढून आणि सर्व अकॅडमीचे मुलं सुद्धा इथे उपस्थित होते. जवळपास 300-350 लोकांनी येथे स्पर्धा केली. त्याबद्दल आम्ही इथे सर्व लोक उपस्थित झालो आणि या कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल या आयोजकाचे आणि विश्व हिंदू परिषदचे धन्यवाद करते आणि तसेच सहकारी सुद्धा अधिकाऱ्यांचे धन्यवाद करते.